राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पुण्यातल्या सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात करणार मार्गदर्शन. मुंबईत विधान परिषदेच्या शताब्दी सोहळ्यालाही राहणार उपस्थित. सहकारी क्षेत्रात आलेल्या दुग्धक्रांतीमुळेच आज भारत जगातला सर्वात मोठा दूध उत्पादक देश. वारणा महिला सहकारी गटाच्या सुवर्णमहोत्सवी समारंभात राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. पंतप्रधान ब्रुनेई आणि सिंगापूरच्या 3 दिवसांच्या दौऱ्यावर रवाना. या दौऱ्यामुळे आसियान प्रदेशासोबतच भारताचं सहकार्य आणखी बळकट होईल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. तंत्रज्ञानाच्या मदतीनं कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणणाऱ्या 7 प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 13,966 कोटी रुपयांची तरतूद. मनमाड इंदोर दरम्यान 18,036 कोटी रुपयांच्या नव्या रेल्वे मार्गिकेला मंजुरी. मुंबईला उत्तर आणि मध्य प्रदेशाशी जोडणाऱ्या या मार्गिकेचा उद्योग आणि कृषी क्षेत्राला होणार विशेष लाभ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते 2 दिवसीय ई प्रशासन परिषदेचा आज मुंबईत होणार प्रारंभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता सप्टेंबरमध्येही नोंदणी सुरू राहणार. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भालाफेकपटू सुमित अंतिलची ऐतिहासिक कामगिरी, देशाला मिळवून दिलं तिसरं सुवर्णपदक. काल दिवसभरात भारतीय खेळाडूंची 8 पदकांची कमाई. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आज भारतीय खेळाडूंकडून ॲथलेटिक्सच्या विविध स्पर्धांमध्ये पदकांची अपेक्षा. पदकतालिकेत भारताची 15व्या स्थानावर झेप. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा टेनिसपटू रोहन बोपण्णाची इंडोनेशियाच्या जोडीदारासोबत मिश्र दुहेरीच्या उपांत्य फेरीत धडक. आणि मराठवाड्यात 284 मंडळात अतिवृष्टी, धरणांच्या पाणी पातळीत उल्लेखनीय वाढ, नुकसानीचे तत्काळ पंचनामे करण्याचे सरकारचे प्रशासनाला निर्देश. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी विनायक.